मान्यवरांच्या हस्ते करतो आहोत. हा दीप ज्ञानदीप ठरो आणि इंजिनिअरिंग एक्सलन्स भारतामध्ये चांगल्या प्रकारे प्रसारित हो, हीच आजच्या या क्षणी सगळ्यांच्या वतीने शुभकामना म्हणतो. We have got today the chief guest of honor, Atul Chavan sir, Engineer Atul Chavan sir, and Shaligram sir. So I would like to and love
काय साहेब, दोन्हीकडेच घ्या थोडं. हां.
मला जेव्हा निवड समितीकडनं फोन आला की तुमचे उत्कृष्ट अभियंता म्हणून ह्या पुरस्कार स्वीकारला, तो खरोखरच आनंदाचा क्षण होता. आणि मी 1988चा प्रोडक्शन इंजिनियर आहे आणि 2 वर्ष बजाजमध्ये नोकरी केल्यानंतर मी स्वतःचा व्यवसाय चालू केला. आणि आज मला आनंद वाटतो हे सांगताना की आज 1200 लोकांना आपण रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्या 1200 लोकांमध्ये कमीत कमी 200 ते 225 इंजिनियर्स माझ्यासारखे माझ्या टीममध्ये कार्यरत आहे. आणि हे टीमचं सगळं आमचं हे टीममुळं आम्ही यशस्वी झालो. आणि मी 1990ला उद्योग चालू केला. आज ऑलमोस्ट 35 वर्षापासून हा उद्योग करतो. आणि भारतामध्ये जेवढ्या ऑटोमोबाईल कंपन्या आहेत, टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो, पॅसेंजर कार असो, प्रत्येक गाडीमध्ये आपला काही ना काही पार्ट पडतो. आणि मला अजून गर्व आहे सांगताना की मी औरंगाबादमधून 9 देशाला निर्यात करतो. त्याच्यामध्ये USA आलं, युरोपचे बरेच देश आले, UK आहे, फ्रान्स आहे, जर्मनी आहे, इटली आहे, फिनलँड आहे. आपण 9 देशांना इथून माल पुरवठा करतो आहे. आणि मागच्या 4 वर्षापासून हे काम चालू आहे आपलं निर्यातीचं. त्याच्या पहिले फक्त आपण डोमेस्टिक मार्केट होतो आणि भारतामध्ये पण पूर्ण भारतभर आपला माल जातो. पूर्ण इकडं 1300 किलोमीटर खाली साऊथला हौसूर असेल किंवा उत्तरेला रेवाडी, दिल्ली, पंतनगर या सर्व ठिकाणी आपला माल जातो. आणि हे सगळं टीमचं सहकार्य आहे. आणि मला आनंद आहे सांगताना की माझे दोन्ही मुलं पण इंजिनियर आहेत आणि या माझ्या व्यवसायामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आमचं एकत्र कुटुंब पद्धती आहे. आम्ही दोन भाऊ इंजिनियर आहोत आणि दोन्ही भावांनी मिळून हा उद्योग सुरू केला. आणि आजच्या मितीला आमच्या उद्योगाचा जो कारभार आहे तो जवळपास 250 कोटीच्या जवळपास आम्ही टर्नओव्हर करतो. आणि जसं मी सांगितलं, 1200 लोकांना रोजगार पुरवठा करतो. आणि परत एकदा मी निवड समितीचे खूप खूप धन्यवाद देतो की आज इंजिनियर डेच्या निमित्तानं एका इंजिनियरचा सन्मान झाला आणि मला खरंच अभिमान आहे आणि आनंद आहे. आणि माझ्यासोबत कवडे सरांना जो जीवनगौरव पुरस्कार मिळाला त्याच्याबद्दल सरांचे खूप अभिनंदन. आणि सरांचा एक फार मोठा आदर्श आहे. औरंगाबादमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण चालू करण्यामध्ये म्हणजे 1900 83-84च्या काळामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग. खूप खूप धन्यवाद sir.
Aurangabad Local Chapter. Though this is the Jeevan Gaurav Award, it is not yet to stop, sir. Because we know that the technical education in the remote areas also. We also know that जीवन गौरव पुरस्कार देऊन आपण सर्वांनी सत्कार करूया. सरांसाठी खरं तर थांबणं हे त्यांच्या डिक्शनरीमध्ये नसलेला शब्द आहे. सरांची वाटचाल अविरत चालूच राहील, यासाठी आपण त्यांना दीर्घायुष्य आणि चांगले प्रकृती चिंतन करतो की त्यांनी या औचित्यावर आपल्याशी थोडासा संवाद.
त्यावेळी शक्य होतं ते त्यांनी त्यांचे कर्तव्य पार पाडले, म्हणून आज आपल्याला इथे हे दिवस दिसत आहेत. भारतीय अभियंता महाराष्ट्रातले नव्हे तर भारतातले आपण मोक्षगुंडम सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्यांना ओळखतो, जाणतो, पण माझा थोडासा भ्रमनिरास आहे त्या बाबतीमध्ये. आणि मला असं म्हणायचं आहे की विश्वेश्वरय्यांना जरी आपण अभियंता नावाची पदवी दिली असली तरी त्यापूर्वी पण अभियंते होते.
The first prize goes to Doctor Babasaheb Ambedkar Marathwada Vidyapeeth. खरं तर यावेळेला आम्हाला हे नंबर्स तिचा सहकारी पुरस्कार स्वीकारणार आहे. Second prize of this elocution competition goes
वेळ फार झालेला आहे. आपल्या शेड्यूलपेक्षा 30 मिनिटं जास्त झालेली आहे. पण आज आपण आदरणीय कवडे सरांचा जो गौरव केला, त्यासाठी अर्धा तास काय, आम्ही 2 तासही थांबायला तयार आहोत. आणि आपल्या पेशन्सबद्दल खूप खूप धन्यवाद. आज इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्स छत्रपती संभाजीनगरतर्फे 58वा इंजिनियर्स डे सेलिब्रेट आपण आज केला.
आणि या कार्यक्रमाला आपल्याला इंद्रमणी म्हणून प्रमुख पाहुणे लाभले होते, त्यांनी ऑनलाईन आपल्याला मार्गदर्शन केलं. तसंच PWDचे गराडीचे मुख्य अभियंता आदरणीय अतुल चव्हाण साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. या दोन अतिथींचे खूप खूप आभार. तसेच आजच्या कार्यक्रमाला की नोट स्पीकर म्हणून आपल्याला आदरणीय डॉक्टर अरविंद शालिग्राम सर भेटले. ते पुण्याहून लॉंग टूर करून 7